जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय चॅनेलवर आपले मनःपूर्वक स्वागत आहे. ऑगस्ट 26 रोजी येत आहे एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा दिवस, हरितालिका व्रत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हरितालिका व्रताचे महत्त्व, या व्रतामागची पौराणिक कथा, उपवासाची व्रतपद्धती, पूजाविधी व लागणारे साहित्य, कोणत्या चुका टाळाव्यात, व्रत सोडण्याची योग्य वेळ. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात तुम्हाला एकाच ठिकाणी हरितालिका व्रताची संपूर्ण माहिती मिळेल. 1. हरितालिका व्रताचे महत्त्व. हरितालिका व्रताला स्त्रियांच्या जीवनात विशेष स्थान आहे. पौराणिक कथेनुसार पार्वतीमातेनं भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी केलेलं हे व्रत आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांना सौभाग्य, पतीचा दीर्घायुष्य आणि सुखी गृहस्थ जीवन लाभतं. कुमारिका मुली देखील योग्य वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी माता पार्वती व भगवान शंकर यांची उपासना केली जाते. असे मानले जाते की या व्रतामुळे वैवाहिक जीवनातील संकट दूर होतात आणि दाम्पत्य जीवनात सौख्य वाढते. 2. हरितालिका व्रताची पौराणिक कथा. मित्रांनो, प्रत्येक व्रतामागे एक सुंदर कथा असते. पार्वतीमातेने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी अत्यंत कठोर तप केले. तेव्हा तिच्या मैत्रिणींनी सखी तिला वडाच्या झाडाखाली नेऊन गुपचूप उपवास करायला मदत केली. 3 दिवस आणि 3 रात्री उपवास करून माता पार्वतीनं शंकराची कठोर साधना केली. शेवटी भगवान शंकर तिच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि तिला वचन दिलं, मीच तुझा पती होईन. तेव्हापासून या व्रतालाच हरितालिका व्रत म्हणतात. हरित म्हणजे नेऊन जाणे आणि आलिका म्हणजे सखी. पार्वतीमातेला सखीने वनात नेलं, त्यावरून या व्रताला हरितालिका असं नाव पडलं. म्हणून या दिवशी स्त्रिया व मुली माता पार्वतीची व भगवान शंकराची पूजा करून उपवास करतात. 3. उपवासाची पद्धत. हा उपवास फार कठीण मानला जातो. पारंपरिक पद्धतीने हा निर्जला उपवास पाणी न घेता केला जातो. काही स्त्रिया फळाहार करून उपवास करतात. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. दिवसभर पार्वतीमातेच्या नामस्मरणात राहावे. रात्री कथा, कीर्तन, भजन आणि देवीची आराधना केली जाते. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी शक्यतो झोप घेऊ नये. जागरण करण्याची परंपरा आहे. 4. पूजाविधी व साहित्य. पूजेसाठी लागणारे साहित्य: पार्वती व शंकराची मूर्ती, माती, धातू किंवा चांदीची. पाट किंवा पूजास्थळ स्वच्छ कपड्यांनी सजवलेले. हळद, कुंकू, अक्षता, फुले, बेलपत्र, दुर्वा, फळे, नारळ, सुपारी, पान, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर. नैवेद्य, लाडू, पुरणपोळी, फळे, फराळाचे पदार्थ.
अगरबत्ती, दिवा, कापूर. पूजा पद्धत. 1. पाटावर स्वच्छ कपडा अंथरावा. 2. त्यावर पार्वती व शंकराची मूर्ती बसवावी. 3. हळद कुंकू लावून फुले अर्पण करावीत. 4. बेलपत्र व दुर्वा अर्पण कराव्यात. 5. हरितालिका व्रत कथा सांगावी किंवा ऐकावी. 6. आरती करावी. 7. नैवेद्य दाखवावा. 8. शक्य असल्यास भजन कीर्तन करावे. 5. कोणत्या चुका टाळाव्यात? उपवासादरम्यान तिखट, झणझणीत पदार्थ खाऊ नयेत. व्रत करताना नकारात्मक विचार करू नयेत. पूजा करताना गडबडीत काही साहित्य विसरू नये. देवतांच्या मूर्ती दक्षिणाभिमुख ठेवू नयेत. व्रत करताना हसणे, टवाळक्या टाळून भक्तिभाव ठेवावा. 6. व्रत सोडण्याची पद्धत. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर व्रत सोडावे. पुन्हा पार्वती व शंकराची आरती करून नैवेद्य दाखवावा. नंतर फळे किंवा हलके अन्न ग्रहण करून उपवास सोडावा. घरातील सर्वांना प्रसाद द्यावा. मित्रांनो, अशा प्रकारे श्रद्धा, भक्ती आणि शुद्ध भावनेने हरितालिका व्रत केल्यास माता पार्वती प्रसन्न होतात. या व्रतामुळे वैवाहिक जीवन सुखी होते, पतीचा आयुष्य वाढतो आणि मुलींना योग्य जोडीदार मिळतो. आपल्या सर्व बहिणींना, मातांना आणि मुलींना या व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ.